आज होता श्रावणातला पहिला रविवार, छोट्या स्वॅगरचा बारामतीतल्या आगमनाचा दिवस. घरात सगळीकडे स्वागताची लगबग सुरू होती. एंट्री पासून घराच्या दरवाजापर्यंत आणि संपूर्ण घरात डेकोरेशन लावून झाल्यावर स्वॅगरच्या मोठ्या बहिणी आणि काकींनी फुलांच्या रांगोळीचा घाट घातला. यांना जुळतंय का नाही याचं निरीक्षण मी आणि भैयारावांनी करून झाल्यावर मी थोड्या सूचना दिल्या. तोपर्यंत माझ्या नातींना त्रास देऊ नका, बाजूने झाडू मारून सगळ्यांना चहा पाजा, असा आई साहेबांचा आतून आदेश आला. सगळं उरकून खाली आल्यावर सगळे स्वागताला थांबले असताना नेहमी उशिरा येणारे मने आणि बंडाशीट पोहोचले. वाट बघत असताना एवढा वेळ कुठे राहिला म्हणून छोट्या स्वॅगरला फोन लावला तर म्हणला, बाबा मी प्रवास करून जरा दमलोय, इलाज मधून कॉफी पिऊन येतो. आणि पुढच्या पाच मिनिटात स्वॅगरची अगदी सुटापुटात एंट्री झाल्यावर मला घ्यायचंय मला घ्यायचंय म्हणून सगळ्यांची घाई सुरू असताना छोटा स्वॅगर म्हणाला, थांबा जरा मी बाबांच्या ऑफिसचं उद्घाटन करतो. आई बरोबर बाबांच्या कामांचा आढावा घेऊन थेट घरी आल्यावर घरातल्या सगळ्या आज्या, काकी, बहिणींनी ओवाळून घेतलं आणि त्याचं घरातलं पहिलं पाऊल कायम आठवणीत साठवून ठेवण्यात आलं. आत आल्यावर पहिल्यांदा घरच्या बाप्पांचं दर्शन घेऊन फुलांच्या पावसात छोट्या स्वॅगरचं स्वागत झाले आणि त्याने आपल्या रूमचा चार्ज घेतला. सगळं डेकोरेशन पाहून खेळून झाल्यावर त्याने सर्वांबरोबर अगदी छान फोटोशूट केला. इकडे पंडाशीटच्या नेतृत्वात सर्वांनी समोसा आणि जिलेबीचा आस्वाद घेऊन स्वागत समारंभाचा समारोप केला. स्वागताच्या बलून डेकोरेशनची जबाबदारी एन के इव्हेंट्स यांनी पार पाडली. कसा वाटला स्वागत समारंभ छोट्या स्वॅगरचा नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.